नमस्कार. आता आपण पाहत आहोत नर्मदा पुराण अध्याय एकोणनव्वद. त्याचं नाव आहे शक्रतीर्थ महात्म्य वर्णन. ससिंधु बिंदु सुस्खलं तरंग रंग भंजितम विशत्सु पाप जात जात कारी वारी संयुतम कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. हे देवी नर्मदे, तू तुझ्या खळाळणाऱ्या प्रवाहाचे तुषार उडवीत वेगाने समुद्राकडे जातेस. एका पाठोपाठ एक अशा निर्माण होणाऱ्या तरंगांनी तुझी शोभा वाढते. आमच्यात असलेल्या षड्रिपूमुळे आम्ही जी अनेक पापे केली आहेत ती नाहीशी करण्याचे सामर्थ्य तुझ्या या तीर्थरूप जलात आहे. वृद्धत्वाने जर्जर झालेले शरीर यमाची चाहूल देत असते. त्या मृत्यूच्या भीतीपासून संरक्षण मिळण्यासाठी तू आमच्यावर कवच घालतेस. मी तुझ्या चरणकमलांना वंदन करतो. श्री मार्कंडेय म्हणतात, राजन, तुला शक्रतीर्थाचा महिमा सांगतो तो ऐक. पूर्वी गौतम ऋषींचा आश्रम शरयू नदीच्या काठी होता. त्या आश्रमात नित्य अध्ययन अध्यापन सुव्यवस्थित चालत असे. महर्षी गौतम तपोनिष्ठ, संयमी आणि स्वधर्मपरायण असे होते. ते नित्य सप्तर्षींबरोबर वेदांतावर चर्चा करण्यासाठी आकाशमार्गाने जात असत. ही चर्चा मध्यरात्रीपासून ब्रह्ममुहूर्तापर्यंत चालायची. त्यांची पत्नी अहिल्या ही महापतिव्रता, पुण्यवान, अतिसौंदर्य संपन्न असून तिच्या तेजाने चंद्रास शीतलता आणि सूर्यास तेज मिळत असे. त्यामुळे तिचा लौकिक त्रिखंडात पसरला होता. अनेक ऋषी, दरिद्री, वंद्य स्त्रिया अहिल्याच्या आश आश्रमात येत असत. तिची दृष्टी आपल्यावर पडावी म्हणून तिची साधना होईपर्यंत दरवाजात बसून राहत. तिची पावन दृष्टी पडताच वंद्य स्त्रिया पुत्रवान होत, दरिद्री श्रीमंत होत, रोगी रोगातून मुक्त होत, पापी पापामधून पावन होत असत. तर संसारातील अनेक दुःख भोगत असलेल्या जनास आल्हादक आल्हादकत्व प्राप्त होत असे. त्यामुळे तिला सर्व माऊली, श्रमहारिणी, देवमाता असे म्हणत असत. त्यामुळे नित्य अहिल्याचा लौकिक ऐकून देवराज इंद्र याच्या मनात तिच्याबद्दल संशय निर्माण झाला. इतके सामर्थ्य यांच्या पातिव्रत्याच्या योगाने यांनी प्राप्त केले आहे. त्या पातिव्रत्याचे मी हनन करीन, मी तिची परीक्षा घेईन असे सांगून मध्यरात्री त्याने चंद्रास सांगून ठेवले, नेहमीपेक्षा आज लवकर मध्यबिंदूपर्यंत येऊन जा.
त्यामुळे गौतमांना असे वाटेल की मला झोपेतून उठण्यास उशीर झाला आहे व नित्यकर्मे उपासना करण्यासाठी ते त्वरित निघाले पाहिजेत. ते असा विचार करून मध्यरात्रीच आश्रम सोडतील. त्यामुळे माझे कार्य सिद्धीस जाईल. देवराज इंद्राला वाईट कामी चंद्रानेही मदत केली. शास्त्र असे सांगते, चोरी करणाऱ्यापेक्षा चोरीस प्रोत्साहन देणारा अधिक दोषी असतो. परंतु स्वार्थामुळे आणि कामविकारामुळे चांगली बुद्धी देखील भ्रष्ट होते. तसे ह्या दोघांनी देखील अपकृत्य केले. चंद्राने विहित कर्म सोडून चुकीचा काळ दाखविला. त्यामुळे त्या भासास खरे मानून गौतम ऋषी आश्रम सोडून संध्यावंदनाला निघून गेले. या गोष्टीचा गैरफायदा घेऊन मायावी गौतम बनून इंद्राने अहिल्याचा भोग घेतला. सर्वज्ञ गौतमांना वेळेतील बदल आणि चंद्राचा उद्दामपणा लक्षात आला. रागारागाने ते आश्रमात परत आले. त्यावेळी प्रतिगौतम बनून खाली मान घालून जात असलेल्या इंद्राला त्यांनी पाहिले. ते म्हणाले, अरे चोरा, वाईट कृत्य करून तू कोठे चाललास? देवाधिपती असूनही तुझी बुद्धी भ्रष्ट झाली. वेदमर्यादा ओलांडून तू न शोभणारे असे कृत्य केलेस. तुला माझा शाप आहे. तुझ्या सर्व अंगाला भग पडतील, त्यातून रक्त, पू आणि दुर्गंध वाहू लागेल आणि अमंगल होऊन अन्नासाठी व्याकुळ होऊन तू घरोघरी भीक मागत फिरशील. तुला ज्या चंद्राने साथ दिली आहे तो काळा होऊन पाहण्यास योग्य राहणार नाही. आपल्या कमंडलूतील जल त्याच्या अंगावर टाकले. जल टाकताच इंद्र आणि चंद्र यांच्यावरती तो परिणाम झाला. इंद्राचे सर्व अंग घाणीने आणि व्याधीने भरून गेले. त्यावेळी इंद्राने गौतम मुनींचे पाय धरले. झालेल्या अपराधाबद्दल या पाप्याला क्षमा करावी असे म्हटले. माझा उद्धार करावा अशी प्रार्थना करू लागला. समुद्रासारखे ज्याचे हृदय विशाल आहे अशा गौतमांनी आपला क्रोध शांत करून नर्मदा किनारी जाण्यास सांगितले. उभयतांनी तपश्चर्या केली तर तुमचे शल्य नाहीसे होईल असा उशाप त्यांनी दिला. असे पापी देव नर्मदेच्या काठी आले. सद्गदित कंठाने आपल्या पापाचा पाढा त्यांनी नर्मदा मातेला सांगितला आणि पश्चाताप दग्ध झालेल्या पतित पावनी गंगेने मग नर्मदेने त्यांना माफ केले. दिवसेंदिवस उभयतांचा ताप कमी होऊ लागला. इंद्रचंद्राने निराहारी राहून नित्य शिवपूजन करून एक लक्ष बिल्वपत्रे आणि रानफुले, दवणा, आगाडा, धोत्रा, कोरांटी, कणेर, हादगा, कवट, बोर, कंद इत्यादी मिळेल ती सर्व सामुग्री अर्पण करून त्याने दहा हजार वर्षापर्यंत कठोर तप केले.
त्या पुण्याच्या प्रभावाने आणि माता पार्वतीच्या नर्मदेच्या कृपाआशीर्वादाने शिवदर्शन घडले. अति करुण अंतःकरणाने दीनवत्सल त्रिनेत्रधारी शिवासमोर साष्टांग प्रणिपात घालून त्याच्या चरणाकडे नासाग्रदृष्टी करून घडलेला अपराध त्याच्या क्षालनाविषयी प्रार्थना केली. नासाग्रदृष्टी म्हणजे त्यांच्या पायाच्या बोटांवरच आपले हे ठेवले किंवा खाली दृष्टी ठेवली. नासाग्र म्हणजे स्वतःच्या नाकावरती पण. आशुतोष पतित पावन श्री शंकरांनी त्यांचे सर्व अपराध पोटात घातले व आपल्या अमृतदृष्टीने इंद्रास आणि चंद्रास पाहिले. त्याबरोबर पूर्ववत इंद्रास देह प्राप्त झाला तर चंद्राचे मालिन्य दूर झाले. इंद्राला देह नाही तर इंद्राची जी हजारो भगं पडली होती तर ते हजार डोळे झाले त्या ठिकाणी इंद्राला. त्याला सहस्त्राक्ष हा शब्द देखील आहे. आणि चंद्रावरती काही डाग राहिले. पण बिचारे अहिल्यानं काय केलं, तिला मात्र पुढे युगे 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 मी वाट पाहिली बिलगुन धरणीला, अहिल्ये उशक काल झाला. तोपर्यंत तिला राम येऊन रामाची चरण धूळ उडेपर्यंत तिला मात्र काही अपराध नसताना जमिनीवर शिळा होऊन पडावं लागलाय. तिच्यावरती तो अन्यायच झालेला आहे. या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करून उभय प्र उत्तम प्रकारे दोघांनी शिवपूजन केले. त्यामुळे अंतःकरणात शांती, घडलेल्या पापाचे पा क्षालन झाले. योग्य ज्ञानप्राप्ती, नर्मदेचे सानिध्य आणि मातृत्व प्राप्त होऊन इंद्रचंद्र कृतार्थ पावले. मातृत्व म्हणजे आई मिळाली ना, नर्मदा मैया पण मिळाली आणि पार्वती माता पण प्रसन्न झाली. हेच तीर्थ पुढे शक्रतीर्थ नावाने ओळखले जाऊ लागले. जो कोणी या तीर्थात येऊन स्नान, दान, श्राद्ध, तर्पण, शिवपूजन करतो त्याच्या सर्व पातकाची होळी होते आणि शिवलोक प्राप्त होतो. असा हा शक्रतीर्थ महिमा नावाचा अध्याय पूर्ण झाला आहे. नर्मदे हर. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आता पुढील अध्याय आहे नव्वद, नागेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. श्री मार्कंडेय म्हणतात, राजन, त्यानंतर मनुष्याने नर्मदेच्या दक्षिण तटावर स्थापित संपूर्ण पापविनाशक वासुकीश महादेवाची स्थापना केली. युधिष्ठिराने म्हटले, पूज्य गुरुदेवा, नर्मदेच्या दक्षिण तटावर कोणत्या कारणाने वासुकीशाची स्थापना झालेली आहे? आता वासुकी हा एक नवनागांपैकी एक देवाचं नाव आहे, एका नागाचं नाव आहे. हे मजला आपण विस्ताराने सांगावे. श्री मार्कंडेय म्हणतात, पूर्वी भगवान शंकराने नृत्य केले. त्या नृत्याने भगवान शंकरांना घाम उत्पन्न झाला.
गंगाजलाने मिश्रित स्वेदबिंदू पडत होते. शंकराच्या मस्तकातून निघालेल्या त्या स्वेदास एक सर्पही प्राशन करत होता. त्यानंतर भगवती गंगा त्या गंगा त्या सर्पावर क्रोधित झाली आणि कुटील चालणाऱ्या सर्पा, तू शूद्र जंतू होऊन अजगराची योनी प्राप्त करशील असे वासुकीला म्हटले. मी पापी आणि खोट्या नीतीचा आहे, म्हणजे गंगेनं शाप दिला. वासुकी काय म्हटला, मी जरी पापी आणि खोट्या नीतीचा आहे हे खरे असले तर शिवाचा मी सन्मान करतो. हे शिवाकडून सन्मानित माते, तू माझ्यावर अनुग्रह कर. तिन्ही लोक पवित्र करणारी शुभलक्षणयुक्त अशी तू माता आहेस. संसारी बंधनास छेदणारी, दुःखाचा विनाश करणारी ईश्वरी, स्वर्गद्वार स्थित माते, माझ्यावर दया कर. तेव्हा गंगेने म्हटले, तू विंध्याचली जाऊन भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी मोठे तप कर. त्यानंतर तू माझ्या इच्छेने व आपल्या सर्प भावनेने पुन्हा जागृत होशील. मार्कंडेय म्हणतात, तेव्हा त्या वासुकीने विद्या विंध्याचलावर जाऊन शंकराच्या आराधनेस प्रारंभ केला. त्याने नित्य त्रिनेत्री डमरूधारी महादेवाचे ध्यान केले. शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर जगद्गुरु भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांच्या जवळ येऊन शंकर म्हणाले, आपल्या प्रिय सुंदर वाणीने म्हणाले, वत्सा सर्पा, तू माझ्या कृपेला योग्य आहेस तेव्हा वर माग. वासुकीने म्हटले, देवा, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर हे देवेशा, तुमच्या कृपेने माझी निष्पापता हो आणि तुम्ही मला सर्व पापविनाशक कोणते तीर्थ आहे ते सांगा. श्रीशंकर म्हणाले, महा हे महाबली सर्प, तू कल्याणकारी नर्मदेवर जा. त्या नर्मदेच्या दक्षिण पुण्यतटावर विधिपूर्वक स्नान कर. असे म्हणून भगवान शंकर अंतर्धान पावले. वासुकी तत्काळ अजगराच्या रूपाने नर्मदेमध्ये प्रविष्ट झाला. त्याच मार्गाने गंगेचा उत्तम प्रवाह उत्पन्न झाला. तेव्हा तो सर्प निष्पाप झाला. युधिष्ठिरा, तिथे नर्मदेत श्री शंकराची त्यांनी स्थापना केली. तेव्हापासून नागेश्वर नावाचे तीर्थ हे प्रसिद्ध झाले आहे. येथे अष्टमी अथवा चतुर्दशीस श्री भगवान शंकरास मधाने स्नान घालावे. मधुस्नानाने मनुष्य शीघ्र निष्पापी होतो, यात संशय नाही. प्रभानंदन, पुत्ररहित जो पुरुष या समयी संगमी स्नान करेल तो पुरुष कार्तवीर्य समान बलशाली, गुणशील, श्रेष्ठ पुत्र प्राप्त करतात. म्हणजे ज्यांना पुत्र नाही आहे त्या लोकांनी पहाटे इथं ज्या पुरुषांनी स्नान केलं तर त्यांना असा बलशाली, गुण गुणशील चांगला पुत्र निर्माण हो त्यांच्या पदरी येईल. जो पुरुष येथे उपवास करतो, पितृश्राद्ध करतो, जो पुरुष पितृगणास नरकमुक्त करतो, त्याच्या वंशात आणि बंधुवर्गात सर्पाचे भय होत नाही. त्याचे कुळ नाग नागदेव कृपेने प्रसन्न राहते. अशा प्रकारे नागेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा अध्याय संपूर्ण. आता ही खूपच छोटीशी कथा आहे की एकदा भगवान शंकर नृत्य करत होते तेव्हा त्यांच्या अंगातून घाम येत होता.
ते घामाचे थेंब खाली एक तो वासुकी नावाचा सर्प होता, तो प्राशन करत होता. तर गंगेला राग आला की तू शूद्र होशील, शूद्र योनीत जाशील. मग सर्प आणि अजगर वेगळे वेगळे आहे ते आपल्या पोथ्या पुराणात तेव्हा माहीत होतं. अजगराची योनी ही सर्पापेक्षा क्षुद्र योनी सांगितली, म्हणजे वर्षानुवर्ष एका जागीच पडून राहतो सुस्तपणे, येईल ते भक्ष्य गिळून, तसं त्याला हलता येत नाही जागचं. तसा साप हा कसा फुर्तीला असतो, सापामध्ये क्रोधाची भावना असते, तसं अजगराचं काय नाही. तर तू त्या योनीला जाशील म्हणून सांगितलं. मग तो म्हणला, माते जरी मी क्षुद्र योनीचा असलो तरी तू माझ्यावर अनुग्रह कर. ते म्हणते तुझी पापमती आणि खोट्या नीतीची योनी आहे. तो म्हणतो जरी असलो तरी आता तुझ्या ह्याने मी चांगला पुण्यवान होऊ दे. मग ती म्हणते की तू गंगेचं तप कर, शंकराचं तप कर. मग तो शंभर वर्ष शंकराचं तप करतो. मग ते शंकर म्हण शंकर म्हणतात, प्रसन्न होतात, तुला काय पाहिजे ते सांग. मग तो म्हणतो शंकरांना की माझी ही योनी नष्ट होईल किंवा हे पापयुक्त माझं क पवित्र होईल असं मला काहीतरी सांगा. मग ते सांगतात की तू नर्मदेवर जाऊन तप कर. ते गंगेनं पण आधी सांगितलेलं असतं, आधी शंकराचं तप कर आणि पुन्हा मग तू माझ्या आज्ञेने सर्प भावना तुझी जागृत होईल. मग शंकर म्हणाल नर्मदा काठी तप कर. मग तिथं त्यानं तप केलं. मग तो जिथं गेला गंगेमध्ये उडी मारली, तिथून तो गंगेचा प्रवाह पण निर्माण झाला जिथून तो नर्मदेत निघाला. आणि मग त्याला चांगली योनी, उत्तम योनी, तो सर्प योनीने पुन्हा निष्पाप झाला. असं एकंदर तिथं सांगितलेलं आहे. इथे हा अध्याय संपा समाप्त. नर्मदे हर. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. पुढचा भाग आहे अध्याय एक्क्याण्णव, जलाशायी जलशाही तीर्थ महात्म्य वर्णन. मार्कंडेय म्हणतात, पृथ्वीवर नर्मदेच्या उत्तर तटावर जलशाही नावाचे तीर्थ आहे. हे भगवान विष्णू दानवाचा नाश करून निद्रिस्त झाले होते. बरोबर, तो शेषशाही आहे तसा पाण्यात झोपतो ना, म्हणून जलशाही पण आहे. त्यांनी तिथेच चक्राचे प्रक्षालन केले होते. नर्मदेच्या जलामध्ये चक्र धुतल्याने ते पापमुक्त झाले. त्या चक्रानेच वध केले ना सगळ्या सुरांचे. युधिष्ठिर म्हणतात, मुनी समुदायाने वंदित चक्रतीर्थाचे महात्म्य काय आहे ते प्रभू मला सांगा. विष्णू जे विष्णूच्या प्रभावाने मुक्त आणि नर्मदेने फलरूप आहे. मार्कंडे म्हणतात, हे तीर्थ चक्रधारी विष्णूद्वारा स्वयंरचित आहे. मी तुला याची पापनाशक कथा सांगतो. पूर्वी तालमेघ नावाचा एक दैत्य होता. त्याने सर्व देवांना जिंकले. सर्व देव राज्यरहित झाले आणि तो यज्ञभोग भोगू लागला. मीच विष्णू असे स्वतःला म्हणू लागला. कुबेराचे धन त्याने हरण केले आणि इंद्राचा हत्ती त्याच्या अधीन झाला. तो पापी इंद्राणीचा चाहता होता. सूर्याचे घोडे पण घेऊन गेला. तालमेघाला भिवून सूर्य, चंद्र, यम, रुद्र, वरुण, स्कंद अग्नी, वायू, कुबेर, बृहस्पती असे जे सर्व देव आहेत ते ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मदेवाजवळ आले. म्हणजे ह्यांच्याकडे एवढी शक्ती असताना हे नेहमी कोणाला तरी मदत मागायलाच जातात. तेथे त्यांना पाहून बृहस्पती आदी देवांनी ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मदेवाजवळ गेले. त्यांना पाहून बृहस्पती आदी देवांनी श्री ब्रह्मदेवाची विविध स्तोत्रांनी स्तुती केली. राजन, फिकेमुख झालेल्या उत्साहरहित देवांना पाहून प्रसन्नमुख भगवान ब्रह्मदेव म्हणाले, देवगणांनो, तुमचे स्वागत आहे. तुमची पूर्व कांती का नष्ट झाली? सगळे म्लान झाले, लगेच त्यांचं तेज नष्ट होतं, हाकलून दिलं की स्वर्गातनं. बर्फाने क्लिष्ट झालेल्या प्रभावशाली ज्योतीची प्रभा मलिन कशी झाली? इंद्र म्हणाला, वृत्रासुराला मारणाऱ्या माझ्या वज्राचे तेज हीन आणि शोभक्षोभरहित झाले आहे. शत्रूंना भय वाटणाऱ्या वरुणाच्या हातातील पाशही निस्तेज झाले आहेत. गतिहीन वायुदेव शाखा तुटलेल्या वृक्षासारखा वाटत आहे. कांती नष्ट झालेल्या दंडाने भूमीला ताडण करत आहे. सत्य पराक्रमी यमराजही विझलेल्या लाकडाच्या लघुतेला प्रगट करत आहे. सूर्यदेव प्रतापाच्या तालमेघाच्या आघाताने शीतल झाले आहेत. सर्व देव चित्रातील योद्ध्याप्रमाणे निचेष्ट झाले आहेत. ब्रह्मदेव म्हणाले, देव हो, आपण येथे कोणत्या कारणास्तव आलात? मग देवांनी आपली स्थिती सांगितली ना की ज्या वृत्रासुराला मी मारलं ते माझे वज्र आता क्षीण झालाय, आता कोणी त्याला घाबरत नाही. वरुणाच्या हातातील पाश आहे तो निस्तेज झालाय. वायूची गती नष्ट झाली, मग कुठेही कसाही वायू जाते, तुटलेल्या वृक्षासारखा वाटत आहे तो. कांती नष्ट झालेल्या दंडान तो भूमीला झोडपत आहे. मग पराक्रमी यमराज देखील विझलेल्या लाकडाचं एक छोटासा कुठंतरी ज्वाळा शिल्लक राहावी तसं करत आहे. मग ब्रह्मदेव म्हणाले, पण तुम्ही इथे सगळे आलात कशासाठी ते मला सांगा. कोणाकडून काही त्रास झाला आहे का? संपूर्ण सृष्टी माझ्या अधीन आहे आणि रक्षा तुमच्या अधीन आहे. देवगुरु बृहस्पती दोन्ही हात जोडून इंद्राच्या सहस्त्रनेत्रापेक्षा अधिक शक्तिशाली अशा दोन नेत्र असलेल्या कमलावर स्थित असलेल्या ब्रह्मदेवांना म्हणाले, पिताश्री, आपल्या वंशात उत्पन्न तो महाबलशाली तालमेघ दैत्य धूमकेतूप्रमाणे सर्व देवांना दुःख देत आहे. त्यापासून सर्व देव दुःखित झाले आहेत. दैत्यस्वामी तालमेघ आम्हा सर्वांना पीडा देत आहे. त्यामुळे आम्ही आपणास शरण आलो आहोत. ब्रह्मन, तुम्ही आमचे रक्षक बना. या प्रसन्न होऊन ब्रह्माजी म्हणतात, देवगणा, तुमच्यापैकी कोणी त्याचा प्रतिकार करू शकेल असा एकही वीर नाही. एकटे भगवान विष्णू सोडता तो दानव दुसऱ्या कोणाकडूनही हार मानणारा नाही.
त्यानंतर ब्रह्मदेवासह सर्व देवांनी क्षीरसागर क्षीरसागराकडे प्रस्थान केले. भगवान विष्णूंना पाहण्याच्या तीव्र इच्छेने ते सर्वजण तेथे गेले. क्षीरसागरामध्ये पोहोचून ते भगवान विष्णूंची स्तुती करू लागले. देव म्हणाले, हे देवपूज्य, तुम्ही जगाचे आद्य कारण असून अनादी आहात. तुम्ही जगाचे अंत करणारे असून अंतरहित आहात. जगतरूपी मूर्ती असूनही निर्विकार आहात. तुमचा जय असो. क्षीरसागरामध्ये शयन करणाऱ्या प्रभो, आपणास लक्ष्मी मातेसह वारंवार नमस्कार असो. दानवाचे विनाशक असलेल्या तुमचा जय असो. देवकीनंदना तुमचा जय असो. गदा हाती घेतलेले भगवान विष्णू गदाधर, तुम्ही सर्व उत्कृष्ट आहात. चक्रधारी प्रबीर तुमचा जय असो. अशा प्रकारे देवाद्वारे स्तुती ऐकून भगवान विष्णू जागे झाले. हे बरं आहे आपलं, बारा महिने शंकरही समाधीत असतात, शंकर तप करत असतात, तर विष्णू आपले शेषावर सहा महिन्याचा झोपले. तर आषाढीपासून जे झोपतील ते कार्तिकीलाच जागे होतील. मग ते जागे झाले आणि मेघासमान गंभीर शब्दाने आणि मधुरवाणीने म्हणाले, ब्रह्मन, कोणत्या कारणास्तव तुम्ही लोकांनी मला जागविले? विधाता ब्रह्मा म्हणाला, दुष्टाचे मर्दन करणाऱ्या श्रीकृष्णा, तालमेघाच्या भयाने आम्ही आपल्याकडे आलो आहोत. जनार्दना, पापी दानव असलेला तालमेघ अन्य कोणता कोणाबद्दल अन्य कोणाबद्दल मारण्यायोग्य नाही. तुम्हीच त्याचा संहार करू शकता. तुमच्याद्वारेच तो मृत्यूस प्राप्त होईल, अन्यथा नाही. श्रीकृष्ण म्हणाले, देववृंदानो, तुम्ही आपल्या जागी जाऊन प्रजेकडे पहा, मी त्याचा वध करतो. तुम्ही मला तो कोठे आहे तेवढे सांगा. देव म्हणाले, तो दानव चोवीस हजार कलांनी युक्त होऊन हिमालयाच्या गुहेत राहतो. हे कृष्णा, त्याच्या घोडे आणि रथाची गणती नाही. भगवान त्याचे हाती पर्वतासमान त्याचे हत्ती पर्वतासमान आणि घोडे पर्वतासमान आहे. त्याने इंद्रांत देवांचं सगळंच हरण केलं होतं ना, याचं तेज, त्याचं चक्र, त्याचं आमकं, कोणाचं काय ठेवलं नव्हतं. पर्वतासमान मोठे मोठे हत्ती आहेत त्याकडं, पर्वतासमान घोडे आहेत, म्हणजे मोठं सैन्य आहे. तर देवांना भय देणारा तो महाबली कुठं राहतो जाऊन? तर कैलासावरती राहतो, तिथल्या एका गुहेमध्ये राहतो म्हणून सांगितलेलं आहे हिमालयामध्ये. देववचन ऐकून भगवान विष्णूंनी शत्रूच्या सुमा समूहाचे विनाशक चिंतन केले. शंख, गदा, चक्र धारण करणारे विष्णू एका हातात चक्र, दुसऱ्या हातात शारंग धनुष्य. शारंग कोणाचं आहे? रामाचं आहे. रामाच्या धनुष्याला शारंग म्हणतात. मुसळ हल घेऊन दानव, हल म्हणजे नांगर, दानव वधा करता गरुडावर बसले. तिकडे तालमेघाच्या नगरामध्ये भयंकर उत्पात होऊ लागले. मग त्या गुहेमध्ये पण मोठं नगर होतं आतमध्ये प्रचंड.
कबुतरासह गिधाडाच्या मध्ये भांडणे होऊ लागले, म्हणजे सगळे पक्षी भांडू लागले. सर्प आणि उंदीर यांचे, हत्ती आणि सिंह यांचे युद्ध सुरू झाले. विनामार्ग रक्ताच्या नद्या तेथे वाहू लागल्या, म्हणजे काय कारण नसताना नद्या लाल रंगाच्या दिसू लागल्या. सोयीकडे विनासमय झाडावर फुले लागली. सर्व जगत प्रभू भगवान विष्णू पर्वतराज हिमालयावर त्याचवेळी पोचले. त्यांनी पांचजन्य शंख वाजवला. त्या तीव्र ध्वनीस ऐकून क्रोधायमान होऊन तालमेघ म्हणतो की हा कोणता पुरुष माझ्या पराक्रमाला न जाणता मृत्यूच्या अधीन होण्यासाठी उत्सुक आहे. धुंदुमार, तू माझ्या आज्ञेने ताबडतोब आपल्या सेनेने युक्त होऊन त्या योद्ध्याला वधून माझ्या बांधून माझ्या समोर आण. धुंदुमार नावाचा राक्षस होता ना, मागे उल्लेख आला बघा त्याचा. धुंदुमारने सांगितले, हा यक्ष किंवा किन्नर कोणी असो, मी रथ हत्ती सैनिक घेऊन जाऊन आणतो, त्यात काही शंका नाही. म्हणजे आता हे गरुडावर बसून आणला आणि हा धुंदुमार गेला त्याला आणायला, हा कुणी असू दे पण मी याला घेऊन येतो. तेव्हा गरुडारूढ जगत्कारक भगवान विष्णू प्रसन्न झाले. तेथे जाऊन धुंदुमारने आपल्या सैनिकांना पकडा पकडा असे सांगितले. इकडे तिकडे चारी दिशांना पळणाऱ्या सैनिकांना अग्निसमान गरुडाने मारले. श्रीकृष्णाने बाणाने धुंदुमारावर प्रहार केला. तो पापी बाण लागून बेशुद्ध पडला. तेव्हा व्याकुळ दानवाने हाहाकार केला. तालमेघ क्रोधित होऊन गरुड रथावर बसून बाहेर आला. युधिष्ठिरा, त्याने तिथे शंख चक्र गदाधारी श्रीकृष्णांना पाहिले. तालमेघ म्हणतो, कृष्णा, ते दुसरे दानव होते ज्यांना तू मारलेस. हे अच्युता, ते हिरण्यकश्यपू आदी वीर नव्हते. म्हणजे नरसिंह अवतारात त्यांनी हिरण्यकश्यपूला मारलेला आहे ना, तर हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू या दोन्ही भावांना. पृथानंदन दानवाचे दानवाने असे म्हणून बाणाच्या वर्षावाला प्रारंभ केला. श्रीकृष्णाने त्या बाणांना सहज काट कापले, तोडले, त्याचे तुकडे केले. त्या सेनेला गरुडाने छिन्न विच्छिन्न केले. म्हणजे एकटा गरुडच बास आहे त्यांना, बाकीच्यांची गरज नाही. श्रीकृष्णाने त्याने फेकलेल्या बाणांच्या दुप्पट बाण फेकले. दानवाने त्याच्या दुप्पट बाण फेकले. त्या बाणांच्या आठपट बाण श्रीकृष्णाने टाकले. मग दानवाने क्रोधित होऊन काय केले, अग्निअस्त्राचा वापर केला. मग श्रीकृष्णाने वरुणास्त्राचा प्रहार केला. त्याने अग्नेयास्त्र शांत झाले. आता अग्नी लागल्यावर पाऊस पडला की अग्नी शांत होणारच ना. तेव्हा तालमेघाने वायव्य अस्त्राचा प्रहार केला. नरसिंहाने नरसिंह अस्त्राचा प्रहार केला. नरसिंह अस्त्र पाहून तालमेघाने रथातून उतरून तलवार आणि गदा ढाल घेऊन म्हणाला, कृष्णा, मी तुला मोठ्या भयंकर अशा यमसदनी पाठवेल. मग काय झालं, त्याने पर्वतास्त्र झालं. पर्वताला खरं वज्रास्त्र असतं मूळ, जे पर् पर्वतांना फोडतं. पण वज्रास्त्र मुळातच आधी क्षीण झालं होतं. इंद्र आधीच रडत आला होता, माझं अस्त्र क्षीण झालंय. मग ह्याने काय केलं, नरसिंह अस्त्र स्थापन केलं. मग ते पाहून हा घाबरला खरा मनातून, पण म्हणला मी तुला मोठ्या भयंकर अशा यमसदनाला पाठवेन. युधिष्ठिरा असे म्हणून तो दानव श्रीकृष्णाच्या जवळ आला. दैत्यराज तालमेघाने गदा हातात धरून श्रीकृष्णाला तलवारीने मारले. प्रसन्न मनाच्या श्रीकृष्णाने खडगाच्या अग्रभागाला पकडून त्या घोर युद्धात मांडी आणि छातीवर हे मारून त्याचं ते भाग मारून अशु तालमेघाला ठार केलं. मग काय झालं, तलवारीने आला लढायला, तलवार घेतली. मग श्रीकृष्णाने काय केलं, त्या त्याचा पुढचा भाग पकडला तलवारीचा सरळ सरळ आणि त्याच्या मांडीवर छातीवरती वार करून त्याला मारलं. आता इथं दैत्यराज वगैरे मग त्या दैत्याचंच कौतुक केल्यासारखं आहे ना, जसं ते आपल्याकडं दैत्य ह्याच्या पुढं स्त्री लावायचं, राजा लावायचं, बादशाह लावायचं, तसं ते प्रकरण आहे दिसतं इथं. पण शेवटी त्याला श्रीकृष्णाने मारलं. त्यावेळी श्रीकृष्णाने दैत्याला आणि दैत्याने श्रीकृष्णाला अनेक मुष्टी प्रहार केले, म्हणजे मुष्टियुद्ध पण झालं. तेव्हा श्रीकृष्णाने क्रोधित होऊन तालमेघाचा संहार करण्यासाठी अमोघ चक्राने त्याच्या मस्तकावर प्रहार केला. त्यामुळे ते शिर शेवटी जमिनीवर पडले. म्हणजे तलवार युद्धात कशात काही फरक पडला नाही आहे. मारलं, ठार मारलं सांगितलं वरती, पण तो अजून पुन्हा उभा राहिला. मग त्याचं शरीर पडता शिर पडता सगळे पर्वत थरथरायला लागले. त्याचं मस्तक शेवटी चक्राने उडवलं, पर्वत थरथरू लागले, समुद्र खवळले. हे पृथापुत्र नद्या मार्ग सोडून वाहू लागल्या. म्हणजे नद्या मार्ग सोडून, पृथापुत्र पण म्हणले त्याला. पृथा म्हणजे कुंतीला पृथा हे नाव होतं. मग हे आता गोष्ट कोणाला सांगतोय सगळी, तर युधिष्ठिराला सांगतोय. म्हणून मागाशी पण पृथा नावाचा उल्लेख आला, पृथापुत्र म्हणून. आता पण पृथा नावाचा उल्लेख आलेला आहे. नद्या मार्ग सोडून वाहू लागल्या. तेव्हा भगवान केशवांवर देवांनी पुष्पवृष्टी केली आणि म्हणाले, देवतांसाठी तालमेघाचा आपण यज्ञ केला. तालमेघाच्या मरणाने सर्व देव स्वस्थ झाले आहेत. हे कुंती नंदना, तेव्हा श्रीकृष्ण नर्मदा तटावर पोहोचले. श्रीकृष्णाचे सुदर्शन चक्रास त्या पाप्याचे रक्त लागले असल्याने ते डाग जात नव्हते. असे ते सुदर्शन चक्र मनुष्य लोकांमध्ये ज्वालाने युक्त असे चक्र नर्मदेच्या जलात पडले. राजकुमार तालमेघाच्या वधाने उत्पन्न झालेले सर्व पाप श्री नर्मदा जलाच्या संबंधाने नष्ट होऊन चक्र शुद्ध झाले. चक्राचे संपूर्ण पाप नर्मदा जलात धुतले गेले. राजन म्हणजे हे राजकुमार, राजन हे सगळे जे मधले मधले शब्द आहेत ते सगळे युधिष्ठिरासाठी आहेत. तेव्हापासून ते तीर्थ जलशाही नावाने प्रसिद्ध आहे. काही लोक चक्रतीर्थ जलशाही या नावाने ओळखतात. काही लोक काळ आणि पापनाशक तीर्थ असेही म्हणतात.
भारत देशामध्ये नर्मदेचे हेच ते प्रसिद्ध तीर्थ आहे. राजन, या तीर्थाचा प्रभाव तू ऐक. ज्या प्रकारे नागामध्ये अनंत, देवात श्री विष्णू आहेत, त्या प्रकारे सर्व मासामध्ये मार्गशीर्ष श्रेष्ठ. जसे नद्यांमध्ये नर्मदा, तसे हे जलशाही तीर्थ श्रेष्ठ आहे. येथे केलेल्या साधना जपानुष्ठान तत्काळ पूर्ण होऊन परमेश्वराची प्राप्ती होते. म्हणून या तीर्थात स्नानदानाचे विशेष पुण्य आहे. असा जलशाही नावाचा तीर्थ नावाचा महिमा सांगणारा हा अध्याय येथे समाप्त झालेला आहे. नर्मदे हर. आता असे आपले एक्क्याण्णव अध्याय आत्तापर्यंत झालेले आहेत. एकूण एकशे तेरा अध्याय आहेत, पैकी आपले आता एक्क्याण्णव अध्याय इथं समाप्त झाले आहेत. नर्मदे हर.